मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांनी कार्यकालीन सुधारणा करण्याकरिता दीडशे दिवसांचा कृती आराखडा कार्यक्रम राबविण्याची योजना तयार केली आहे त्यामध्ये नाविन्यपूर्ण उपक्रमाअंतर्गत सर्वसामान्य नागरिकांच्या सुविधेकरिता आणि तत्पर मदतीकरिता व्हॉट्सअप चॅट बॉट बनवण्याचे नियोजन केले आहे प्रमाणे बाळासाहेब पाटील पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण यांच्या मार्गदर्शनात आदित्य मिरखेलकर अप्पर पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण यांची संकल्पना व सूचनेप्रमाणे आणि देखरेखीखाली के के वाघ अभियांत्रिकी महाविद्यालयाचे विद्यार्थी सौरभ शिंदे नीरज बाबा ओम निकम श्रीनाथ कदम यश वडनेरे यांनी अथक परिश्रम घेऊन आणि तांत्रिक कौशल्याच्या व्यावसायिकाचा वापर करून रक्षक ए आय या नावाचे व्हॉट्सअप चॅट बॉर्ड तयार केले आहे हे चॅटबॉट वापरण्यास सुलभ आणि सुरक्षा पूर्ण आहे एवढा वाईट अवस्था आहे आपल्याकडे बऱ्यापैकी नेटवर्क आहे टक्के आहे

तंत्रज्ञान आहे त्याचा वापर करून आपल्या सेवा अधिक सक्षमपणे या दृष्टिकोनातून नाशिक ग्रामीण पोलीस दलाने एक उपक्रम हाती घेतलेला आहे परंतु यामधले सगळ्यात सकारात्मक गोष्ट अशी आहे अशा काही संस्था आहेत की ज्याच्यामध्ये मोठमोठ्या फॅकल्टी मध्ये काम करणारे कॉम्प्युटर सायन्स मध्ये कॉम्प्युटर इंजिनिअरिंग मध्ये काम या लोकांच्या मध्ये क्षमता भरपूर आहे की लोक आपल्याकडे शिक्षण घेतल्यानंतर कॅम्पस प्लेसमेंटच्या माध्यमातून जगभरात त्या कंपनीचं नाव लौकिक सगळ्या देशामध्ये वाढवतात परंतु ज्यावेळेस विद्यार्थी दशेमध्ये असतात त्यावेळेस आपल्या जिल्ह्यातल्या लोकांना सेवा पोहोचवण्यासाठी काय करता येऊ शकतो कसा नागरिकांसाठी प्रभावी व विश्वसनीय सेवा सुनिश्चित करतो ते पाहूया नाशिक ग्रामीण पोलिसांसोबतचा हा संयुक्त उपक्रम ग्रामीण नागरिकांना पोलीस आणि कायदेशीर मदत सहज मिळावी गॅजेटप्रमाणे ती माहिती अपडेट करणार आपण कारण आता आता सध्या आमच्याही अधिकाऱ्यांचे ट्रेनिंग आज संध्याकाळी ठेवलेलं आहे ही माहिती आता सुरुवात करतोय आपण आज उद्घाटन केलेलं आहे आमच्या अधिकाऱ्यांचं ट्रेनिंग होईल या सगळ्या गोष्टी कशा करायच्या काय करायच्या एका आठवड्याभरामध्ये फुल फ्लेज मध्ये सुरू होईल आपण जे म्हणतात ते नंबर वगैरे अपडेट केले जातील त्याप्रमाणे हा काय काय पर्सनल नंबर पर्सनल नंबर पर्सनल नंबर नाही तसे नाही कोणी करणार कारण तो पर्सनल नंबर नाही नाही तो आपला तो नंबर आहे तो सरकारी नंबर म्हणून सगळे डिजिटल डिस्प्ले केलेले आहेत आमच्या वेबसाईट वर ते नंबर डिस्प्ले आणि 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 याच्याबरोबर लँडलाईन नंबर पण आहेत लँडलाईन नंबर पण आहेत सर्व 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 व्हिडिओ टाकू शकता फोटो टाकू शकता सर्व टाकू शकता त्याच्यामध्ये तुम्ही जर गेला तर तुम्हाला येईल की दोन प्रकार आहेत एक गोपनीय आणि एक ओपन सोर्स गोपनीय मध्ये वरिष्ठ अधिकाऱ्याकडे माहिती जाते आणि ओपन म्हणजे ओपन मध्ये प्रभारी अधिकाऱ्याकडे माहिती जाते तुम्ही ते ओपन करा एकदा सहजपणे तुम्हाला त्याचे उत्तर मिळतील हा घ्या माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या एकशे पन्नास दिवसाच्या कृती आराखड्याच्या अंतर्गत सर्वसामान्य नागरिकांना सहजपणे सेवा देता यावेत या दृष्टिकोनातून नाशिक ग्रामीण जिल्ह्यातून ए आय रक्षक हे मोबाईल बेस व्हॉट्सअप प्लॅटफॉर्म एक उपलब्ध करून देण्यात आलेला आहे याच्या माध्यमातून सर्वसामान्य नागरिकांना आपली माहिती तात्काळ पोलिसांपर्यंत पोहोचवता येते आणि पोलिसांची सेवा ही तात्काळपणे उपलब्ध करून घेता येते या संदर्भात ए आय बेस असल्यामुळे त्यांनी विचारलेल्या सर्व प्रश्नाची उत्तरं सुद्धा सहजपणे त्यांना उपलब्ध होतात त्यांनी विचारलेल्या कायदेशीर प्रश्नाची उत्तरं सुद्धा त्याच्यामध्ये उपलब्ध होतात आणि वन वन टूची सेवा आणि इतर ची सेवा जी आहे ती कमीत कमी वेळामध्ये त्यांना सहजपणे उपलब्ध करून देण्याचा हा अतिशय सकारात्मक प्लॅटफॉर्म आहे विशेष म्हणजे हा ही जी सेवा आहे ती के के वाघ इंजिनिअरिंग कॉलेजचे कॉम्प्युटर्स शाखेतील प्राध्यापक आणि विद्यार्थी यांनी एकत्रितपणे बसून हे ॲप तयार करण्यात आलेलं आहे याच्यामध्ये टेस्टिंग हे गेल्या महिन्याभरापासून सुरू होत्या आणि अतिशय सकारात्मक टेस्टिंग झाल्यानंतर आता आज ते रोल आउट करण्यात आलेलं आहे सर्वसामान्य नागरिकांसाठी हे आजच्यापासून उपलब्ध होणार आहे संपूर्ण एकशे पन्नास दिवसाचा प्रोग्राम असल्यामुळे हे जे ऍक्सेप्टन्स हे जे प्रेझेंटेशन हे दोन तारखेपर्यंत दोन ऑक्टोबर पर्यंत आम्ही करणार आहोत याच्यानंतर शासनाने ते ऍक्सेप्ट झाल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये लागू करायचं नाही करायचं या संदर्भातला निर्णय हे शासन घेणार आहे चोरीच्या प्रमाणाच्या बाबतीमध्ये बाबतीमध्ये स्टँडमध्ये महिलांकडून चोऱ्या होतात अशा स्वरूपाची माहिती भरपूर होती या संदर्भात दिंडोरीच्या हद्दीमध्ये काही गुन्हेगार पकडले गेलेले आहेत ते गुन्हेगार आहेत अहिल्या मधील त्याचं नाव आहे बाळासाहेब राक्षे दिगंबर दारकुंडे ह्या दोघांना अटक केल्यानंतर त्यांच्याबरोबर लीलाबाई खंदारे आणि इतर महिला यांनी या बाबतीमध्ये गुन्ह्यामध्ये कबूल दिलेले आहे हे सगळे अहिल्यानगर या ठिकाणचे रहिवाशी आहेत जे स्टँड मध्ये चोऱ्या करतात महिलांचे पिक पॉकेट वगैरे करतात याच्यामधली ही टोळी आहे याच्यामधून बरेच गुन्हे उघड होण्याची शक्यता आहे तुम्हाला प्रेस नोट दिलेली आहे पाच हा सरायत गुन्हेगार आहे याच्या रेकॉर्ड वरचा गुन्हेगार आहे गुन्हेगार आहे কে গুনে মেয়ে ডেস দেন তুমি